परिस्थितीनुसार हे केलंच पाहिजे. म्हणून मी मगाशी बोलू गेले की लोक महत्त्व देत नाही, पण महत्त्वच दिलं पाहिजे. यदा कदाचित आपलं पोरगं जर पुण्याला शिकायला असेल, त्याचे जर पैसे संपले, तो आपल्याला फोन करतो, बाबा आता मी शिक्षण घेत असताना मला पैशाची फार गरज आहे ना, आता माझ्याकडे पैसे राहिले नाही. मग आपण काय करतो, बॅगेत पैसे भरतो आणि डायरेक्टलीच पुण्याला जातो. असं करतो का दादा बाबा काका? आपण काय करतो, बँकेमध्ये जातो, त्याच्या नावानं साहेबांकडे पैसे देतो, त्या ठिकाणी प्रोसिजरप्रमाणे त्याच्या खात्यावरती आपण पैसे टाकतो, मुलाला तिथं पैसे प्राप्त होतात. मग तुम्ही साहेबाला म्हणाल का, ओ साहेब डोळ्याला आम्हाला इथंच पैसे दिसत आहेत, आमच्या पोराला द्या बरं पटकन, असं म्हणू का? अरे प्रोसिजरप्रमाणे त्याला पोहोचलेले. तसं आपल्याला आज हे कर्तृत्व कर्म करावं लागतं. असं म्हणायचं नाही हे केल्यानं त्यांना मिळेल का आणि ते केल्यानं, हे निश्चितचपणानं त्या जीवात्म्याला कथा कीर्तनाचं पुण्य, अन्नदानाचं, ज्ञानदानाचं पुण्य प्राप्त होतं आणि निश्चितच त्यांना त्या ठिकाणी चांगली जागा भेटत असते. या भावनेनं खरं तर आपण या ठिकाणी आलात. अतिशय गोड आयोजन नियोजन या परिवारानं केलं. एकदा मी पुनश्च मनापासून या परिवाराला धन्यवाद देते आणि अभंगाला सुरुवात करते. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
सेवेकरिता जो अभंग निवडला तो माझ्या तुकोबारायांचा आहे आणि या अभंगामध्ये जगद्गुरु तुकोबाराय उपदेश करतात. मानवी जीवन जगत असताना चार प्रकारचे वर्ग आहे, पामर, विषयी, जिज्ञासू आणि मुक्त. महाराज नेमकं उपदेश करतात कुणाला? पामराला उपदेश करत नाही, कारण पामर या लोकातील परलोकातील भोगाच्या ठिकाणी असक्त, शास्त्र संस्कार नसलेला, देव धर्म शास्त्र संत काहीही न मानणारा, त्यामुळं त्याला उपदेश. देव धर्म सांदी पडिले सकळ, विषयी गोंधळ गाजत असे, या वर्गाला उपदेश नाही. दुसरा वर्ग आहे की विषयाचे सुख येते वाटे गोड, विषयाच्या सुख सागरामध्ये त्या ठिकाणी डुबून गेलेला आहे, विषयामध्ये सुख शोधतोय, त्यामुळं त्यालाही उपदेश नाही. तिसरा जो वर्ग आहे तो मुक्त अवस्थेला पोहोचला, देवाची भक्ती केली नाही केली, तो भगवंताच्या परमपदाला प्राप्त झाला, त्यामुळे त्यालाही उपदेश नाही. पण चौथ्या क्रमांकाचा जो वर्ग आहे त्याला सारखी तळमळ आहे, काय की काय मी उद्धार पावेना,
कै मी उद्धार पावेना,
कै कृपा करील नारायण,
हो कै कृपा करील नारायण,
ऐसे तुम्ही सांगा संत जन,
ऐसे तुम्ही सांगा संत जन,
करा समाधान चित्त माझे,
करा समाधान चित्त माझे,
करा समाधान चित्त माझे,
करा समाधान चित्त माझे,
कै मी उद्धार पावेना, कै मी उद्धार पावे.
हो कैमी उद्धार पावेना, उद्धार पावेना, हो कैमी उद्धार
कैमी पावेना, कैमी कृपा करील नारायण, ऐसे तुम्ही सांगा संत जन, करा समाधान चित्ता माझी, चित्ता माझी.
काय मी उद्धार पावेना,
काही कृपा करला नारायणा, ऐसे सांगा तुम्ही संत
जन, करा समाधान चित्त माझे,
समाधान चित्त, करा समाधान चित्ता माझी.
कै मी उद्धार पावेण, कै कृपा करील नारायण, ऐसे तुम्ही सांगा संत जन, करा समाधान चित्त माझे. भेटेल त्याला विचारणारा एकच साधकीय वर्ग जिज्ञासू की पुसावी हिची वाटे, पुसावी हिची वाटे, जो जो भेटे तयासी, जो जो भेटे तयासी, देवा कृपा करील माझा, देवा कृपा करील माझा. त्याला सारखी तळमळ आहे, कधी माझा उद्धार होईल, कधी भगवान माझ्यावर कृपा करील. आणि याच वर्गाला महाराज उपदेश करतात की तुम्ही आम्ही मानवी जीवनाला जन्माला आलो, परंतु नको तो विचार करून आपलं आयुष्य वाया घालवण्यापेक्षा तीन प्रकारचे विचार आहे. एक दुःखदायी विचार, दुसरा निरर्थक विचार आणि तिसरा आहे आत्मनात्म विचार. पहिला विचार आहे दुःखदायी विचार. खरं तर वस्तुतः हा संसार दुःखरूप आहे आणि संतांनी अनेक प्रमाणात दिले, दुःख बांधवडे आहे हा संसार, सुखाचा विचार नाही कोठे. संसारामध्ये खरं तर वस्तुतः पाहिलं दुःख आहे, पण आपण सुख शोधण्याचा प्रयत्न करतो आणि सुख एवढं शोधतो ना, छोटे छोटे लेकरं असतात ना, लेकरांना वाटतं आम्ही थोडंसं मोठं झालो की आम्हाला घरचे लोक मानतील, थोडासा पैसा हातात येईल म्हणजे आम्ही आनंदी सुखी राहू. मुलं थोडे मोठाले होतात, पोरांना वाटतं नाही नाही आता थोडं शिक्षण झालं, स्वतःच्या पायावर उभं राहिलं की मग आपण सुखी झालो.
मुलं मोठाले झाले, शिक्षण झाले, नोकरीला लागले. नोकरीला लागल्यावर असं वाटतं नाही नाही एकदा की लग्न झालं की मग आपण सुखी झालो. लग्न झाल्यावर असं वाटतं नाही नाही एकदा लेकरं बाळं झाले, असंच आहे ना, लेकरं बाळं झाले की मग सुखी झालो. लेकरं बाळं झाल्यावर असं वाटतं नाही नाही पोरांचे शिक्षण झाले की मग सुखी झालो. पण संत सांगतात सर्व सुखाची आश,
सर्व सुखाची आशा जन्म गेला,
आशा जन्म गेला,
क्षण मुक्ती एक यज्ञ नाही गेला,
क्षण एक मुक्ती यज्ञ नाही गेला,
हिंडता दिशा सीन पावला,
हिंडता दिशा सीन पावला,
माया वेष्टीला जीव माझा,
माया वेष्टीला जीव माझा,
हे माझे स्वहित नेनती कोणी कोणी कोणी, माझे स्वहित नेनती कोणी कोणी कोणी,
माझे स्वहित नेनती कोणी कोणी कोणी, माझे स्वहित नेनती कोणी कोणी कोणी.
सर्व सुखाची आशा जन्म गेला, क्षणमुक्ते एक यज्ञ नाही केला, हिंडता दिशा क्षण पावला, माया वेष्टीला जीव माझा. सुखाच्या शोधात आम्ही पळतोय, पण सर्वांनाच संसारामध्ये, कारण सुख पाहता जेव्हा पाडे दुःख मात्र पर्वता एवढे, पर्वता एवढं दुःख या संसार सागरामध्ये आहे. लक्ष देऊन ऐका बरं. बरं, लग्न तर ही अशी जखम आहे की ती होण्याच्या आधीच हळद लावावी लागते, बरोबर आहे ना? बरं मला सांगा बरं दादा, बाबा, काका, व्यवहारामध्ये आपण गरम करून हळद कधी लावतो बरं? तुम्ही बोलत चला हो. हां, दुःख झाल्यावर, जखम झाल्यावर, खाली पडल्यावर गाडीवरनं. पण मला असं वाटतं जास्त मार लागला की मग गरम करून हळद लावतात, बरोबर आहे ना? पण कोणता मार लागल्यावर? हा मुक्का. <laughs> मुक्का मार लागला की गरम करून हळद लावावी लागते. तसं नवरदेवाला हळद लावणाऱ्या बायका सांगतात, भाऊ दुःखरूप आहे बरं, अनेक मुक्के मारच आपल्याला खायचे. फार वाईट हो, किती वाईट. एक व्यक्ती 50 लोकांमध्ये उभा होता, त्याच्या बायकोनं फक्त असंच बोट केलं, असं बोट केलं की ते 50 लोकातलं उठलं बायकोकडं आलं, बोल काय काम होतं? तिनं सांगितलं मालक मा काहीच काम नव्हतं, पण या बोटात किती ताकद होती हे मला पाहायचं होतं. म्हणजे एका बोटात जर एवढी असन तर राहिलेल्या 9 बोटात किती असन. म्हणजे दुःखरूप आहे म्हणून सोडायचं नाही. पण आम्ही सुखाच्या शोधात नेमकं मिळेल कशानं? लेकरांना वाटतं मोठं झाल्यावर, मोठं झाल्यावर वाटतं पैसा आल्यावर. पण तुम्हाला एक खरं सांगू का, जीवन जगत असताना लक्ष द्या बरं सगळ्यांनी, दोन वर्ग आहे, एक आहे श्रीमंत वर्ग आणि दुसरा आहे गरीब वर्ग. कधीतरी गरीबाला श्रीमंताकडं पाहिल्यावर असं वाटत असतं किंवा जगात सगळ्या सुखी जर कोणी तर हे श्रीमंत आहे, कारण यांच्याकडं पैसा आहे. पण तुम्ही लक्ष दिलं तर माझं बोलणं कळेल. आणि रेंजमध्ये बसा, कधी कधी रेंजच नसते, त्याला आमचा नाविलाज आहे. काही काही लोकांना रेंजच येत नाही महाराज शेवटपर्यंत, कधी कधी टावर खालीच रेंज येत नाही. आता त्याला यासाठी सावधरित्याच तुम्हाला बसावं लागेल, नाही तर कधी कधी असे बिना रेंजचे लोक बसलेले असतात ना. मी एकदा आमच्या गावातले एका आजीबाईला म्हणलं, आता लक्ष द्या बरं, रेंजमध्ये असले तर तुम्हाला कळेल. मी आजीबाईला म्हणलं, आजीबाई आपल्या गावातले सखाराम तात्या कोमात गेले. मी काय म्हणलं, आजीबाई आपल्या गावातले सखाराम तात्या कोमात गेले. ती म्हणे, बाई आरतीताई ते मोठे लोक आहे, ते कुठं जाते. म्हणजे रेंजमध्ये नसलं की असा घोटाळा होतो बरं. त्यामुळे आपण रेंजमध्ये असलं पाहिजे. श्रीमंत आणि गरीब हे दोन वर्ग आज समाजामध्ये, पण दोनही वर्गात मात्र फरक अजिबात नाही. लक्ष दिलं तर माझं बोलणं कळेल. गरीब व्यक्ती 2-2 किलोमीटर अन्न मिळवण्यासाठी फिरत असतो. गरीब व्यक्ती 2-2 किलोमीटर अन्न मिळवण्यासाठी फिरत असतो, तर श्रीमंत व्यक्ती 2-2 किलोमीटर खाल्लेलं जिरवण्यासाठी फिरत असतो. हा श्रीमंत आणि गरिबीतला फरक आहे. तुम्हाला जर लक्षातच येत नसेल तर याच्या पुढे जाऊन सांगते. कधीतरी आपण कार्यक्रमाला निघालो की गरीबाकडे आधीच प्रश्न, अरे जायचं तर खरं पण अंगावरती काय घालू? या श्रीमंत लोकांकडे घालण्यासाठी भरपूर आहे, पण याच्यातला नेमकंच कोणता घालू यामध्ये ते कन्फ्यूज आहे. कधी कधी गरीबाच्या घरामध्ये काय खावा हा प्रश्न आहे, श्रीमंताच्या घरामध्ये खाण्यासाठी भरपूर आहे, पण डॉक्टरने आम्हाला याच्यातलं नेमकंच काय खायला सांगितलं यामध्ये ते कन्फ्यूज आहे. म्हणून असू द्या बरं, घरात कितीही पैसा असू द्या, पण पैसा पचवायला सुद्धा सामर्थ्य शक्ती लागते. नाही तर एका बाईला आमच्या तिकडं 10 लाखाची लॉटरी लागली. गावातले लोक म्हणले 100-150 रुपये हाजरीनं कामाला जाणारी बाईनीला जर 10 लाखाची लॉटरी लागली हे जर बाईला कळालं तर बाई जागेवर जाईल. मग कुणाच्या तरी माध्यमातून बाईला व्यवस्थित समजून सांगण्यात गेलं पाहिजे. पण सांगाल कोण? हो म्हणे महाराज लोक जरा पटून देण्यात पटाईत असतात, म्हणजे लोक आम्हाला सोडित नाही. गावच्या महाराजाकडे गेले, म्हणे बाबा जाण जरा तुमच्या भाषेत त्या बाईला व्यवस्थित समजून सांगा. आता ते महाराज त्या बाईच्या दारात गेले, इकडला तिकडला विषय झाला आणि त्या महाराजांनी बाईला प्रश्न केला, का हो बाई, जर या दुष्काळ परिस्थितीमध्ये जर तुम्हाला 10 लाखाची लॉटरी लागली तर तुम्ही काय करताल? ती बाई म्हणे, बाई महाराज मला जर या दुष्काळात 10 लाखाची लॉटरी लागली तर 5 लाख मी तुम्हालाच दिल. ते महाराजच जागेवर गेलं. म्हणजे आम्हाला वाटतं की पैशानं सुख मिळेल, लेकरा बाळांना सुख मिळेल, पण संत सांगतात संसारामध्ये हा विचार एक दुःखदायी विचार आहे, हा विचार करून आयुष्य वाया घालवू नका. दुसरा आहे निरर्थक, याच्यापासून सुखही नाही आणि याच्यापासून शांती नाही, त्यामुळे हाही विचार करून आयुष्य वाया घालवून. निरर्थक विचार कशाला म्हणतात तुम्हाला सांगते, लक्ष द्या बरं. एवढाही खालच्या पात्रतेचा दृष्टांत नाही, पण सगळ्यांची माफी मागून सांगते. एकदा एका पत्नीनं पतिराजाला सांगितलं, मालक 4 दिवस मी तुम्हाला काही बनवून देणार नाही, मी स्वतः बनवणार नाही, तुम्हालाही बनवून देणार नाही. जे काही बनवायचं 4 दिवस तुम्ही बनवायचं, स्वतः खायचं आणि मलाही खाऊ घालायचं. त्यानं विचारलं पण याचं कारण? तिनं सांगितलं याचं कारण जर सांगायचं ठरलं तर मला काकस्पर्श झालेला आहे. मग तिनं आपलं पोतं ताट तांब्या घेतला, बाजूला जाऊन बसली. आणि दुसऱ्या दिवशी नवऱ्याला म्हणली, का हो भूक लागली होती, बनवता का आपल्याला काहीतरी? त्यानं चहा बनवून दिला. पुन्हा थोड्या वेळानं म्हणे काहीतरी बनवा ना हो, चहावर कसं भागेल? मग म्हणे मी शिरा बनवतो साधा सोपा. मग हिनं आपलं बसल्या बसल्या तिथली कढई घ्या, उलथणं घ्या, गरा घ्या, सगळं काही बसल्या बसल्या सांगितलं. पण बाबा तूपच सापडेना तिला. मग ती बसल्या बसल्या त्या डब्यात पहा, त्या डब्यात पहा, त्या डब्यात पहा, त्यांना सगळे डबे तिच्या पुढं पालथे घातले, तुपाचा मेळच. हे जाऊ दे म्हणे, हे डबा आणि ते डबा पाहण्यापेक्षा दुकानात जातो आणि तूप घेऊन येतो. आता पूर्वी आपल्याला माहिती आहे, आपल्याकडं पिशव्या वगैरे सगळ्या काही पहिल्यांदा उपलब्ध नव्हत्या, हे प्लॅस्टिक वगैरे. मग त्यावेळेला आपल्याला वाटीत कशात ना कशात घेऊन यावं लागायचं. त्यानं ती वाटी घेतली आणि तूप आणायला गेला. तुपही घेतलं आणि येता येता दोन कावळ्यांचं लक्ष गेलं आणि त्या तुपाच्या आशेनं आले आणि दोनही ते कावळ्यांनी त्या वाटीला स्पर्श केला आणि दोघं दोन झाडावरती जाऊन बसले. हे घरी आलं, यानं तुपाची वाटी बाजूला ठेवून दिली, पोतं ताट तांब्या घेतला आणि बाजूला जाऊन बसला. बायको म्हणे, का हो तुम्ही शिरा बनवून देणार होतात ना? म्हणे तू का बरं बाजूला बसली? काय हो म्हणले मूर्खासारखे तेच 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 प्रश्न, तुम्हाला सांगितलं ना मला काका स्पर्श झालेला आहे. त्यांना सांगितलं, अगं म्हणले तुला तरी आज एक शिवला असन, पण या पठ्ठ्याला दोन दोन शिवले म्हणला. 8 रोज तर आपण कशालाच हात लावणार नाही. याला म्हणतात निरर्थक. याच्यापासून सुखही नाही, याच्यापासून शांती नाही. संत सांगतात हाही विचार करून आयुष्य वाया घालवू नका, पण विचार जर करायचाच असेल तर कोणता करा? अभंगाचा प्रथम.
क्षण क्षणी हाची करावा विचार, क्षण क्षणी हाची करावा विचार,
क्षण क्षणी हाची करावा विचार, क्षण क्षणी हाची करावा विचार,
क्षण क्षणी हाची करावा विचार, क्षण क्षणी हाची करावा विचार,
क्षण क्षणी हाची करावा विचार, क्षण क्षणी हाची करावा विचार,
तरावया पार, तरावया पार भवसिंधु नाशिवंत देह जाणार रे सकाळ नाशिवंत देह जाणारे सकाळ.
तरावया पार, तरावया पार भवसिंधु.
नाशिवंत देह
जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार सकळ,
जाणारे सकाळ.
क्षणोक्षणी हाची करावा विचार, तरावया पार भवसिंधू. छान, अति सुंदर. महाराज सांगतात, नको तो विचार करून आपलं आयुष्य वाया घालवण्यापेक्षा मी कोण आहे करावा विचार. म्हणे ज्ञानेश्वर निवृत्तीचा, मी आलो कुठून, मला जायचंय कुठे, जरूर याचा विचार करा. फक्त नको तो विचार करून आयुष्य वाया घालवू नका. व्रजवासी संत तर फार गोड सांगतात की सोचले हो सोचले हो समजले प्राणी, सोचले हो समजले प्राणी, मेरी छोटी सी जिंदगानी, मेरी छोटी सी जिंदगानी. जपले श्यामा श्याम नाम तेरे बंदे बिगड़े का, जपले श्यामा श्याम नाम तेरे बंदे बिगड़े का, नहीं तो छूट जाए राजधानी. सोचले हो सोचले हो समजले प्राणी, तेरी छोटी सी जिंदगानी. सोचले हो समजले प्राणी, तेरी छोटी सी जिंदगानी. ये काया की हवेली यहीं पर रहेगी, यह हवेली भी शमशान में जा जलेगी, तेरे नाम की रह जाएगी निशानी. सोचले हो सोचले हो समजले प्राणी, तेरी छोटी सी जिंदगानी. स्वतःच्या कल्याणाच्या दृष्टीनं केला जाणारा विचार हा संतांना अभिप्रेत तो आत्मनात्म विचार. हा विचार करून माझे संत मायबाप या भवसागरातून तरुण गेले, एवढा अधिकार संतांना प्राप्त झाला. लक्ष देऊन ऐका बरं.
माऊली ज्ञानोबारायांचं जीवन जर आपण पाहिलं तर समाजानं हयात असताना माऊलींना फार त्रास दिला. आपल्याला ठाऊक आहे, आपण कधीही श्री संत ज्ञानेश्वर महाराजांचं जीवनचरित्र पाहत असताना कितीही कठोर अंतकरणाचा माणूस असू द्या, आपण डोळ्यात अश्रू आल्याशिवाय राहत नाही. आपल्याला सर्वांना माऊली ज्ञानोबारायांचं, मुक्ताबाईंचं, निवृत्तीनाथांचं, सोपान काकांचं दिव्य चरित्र ज्ञात आहे. कानावरती कधी ना कधी आलेलं आहे. समाजाने एवढा त्रास दिला. माऊली ज्ञानोबारायांना सिद्धबेटातून जावं भिक्षा मागण्याकरिता, मधुकरी मागण्याकरिता चिमुकल्या मुक्ताबाईंना सामोरे, दादा मला फार भूक लागली. ज्ञानदादांना सांगावं आत्ता जातो आणि मी मुक्ताई तुला काहीतरी घेऊन येतो. पण जावं तर लोकांनी झोळीमध्ये भिक्षा वाढावी, कुणीतरी त्या ठिकाणी चुरून लपून वाढावं, पुन्हा त्या ठिकाणी कुणीतरी भेटावं, भिक्षा धुळीमध्ये टाकून द्यावी, काठी फिरवावी. खूप माऊलींना त्रास दिला, पण तरीसुद्धा माऊलींनी लिहावं, किंबहुना सर्व सुखी पूर्ण होऊन तिन्ही लोकी भजी जो आधी पुरुकिया करणे. समाजानं त्रास दिला तरी माऊलींनी लिहावं, अवघाची संसार सुखाचा करीन आनंदे भरीण तिन्ही लोक. त्या काळी माझ्या माऊलीला कधी पंढरीला जाण्याची इच्छा झाली तर लोकांनी पंढरीची वारीसुद्धा लोकांनी करू देऊ नये. पण आज आमच्या माऊली ज्ञानोबारायांच्या सोहळ्यामध्ये लाखो वारकरी सहभागी, आनंदानं प्रेमानं गात जागा गात जागा नव्हे खात जागा खात जागा, एवढी मजा आजकाल वारकऱ्यांची. पण माऊली ज्ञानोबाराय त्या क्षणाला ज्यावेळेला होते त्यावेळेला म्हणायचे जाणाऱ्याला, हो चाललात का हो पंढरीला, त्या देवाला माझा निरोप सांगा. आणि येणारे लोक दिसले कीच माऊलीने सामोरे जावं का हो, देव येतो वगैरे काही म्हटला, इतिया पुसी जातिया धाडी निरोप, पंढरपुरी आहे माझा माय बाप. येतो वगैरे काही म्हणला का? पण एका वारकऱ्यानं हिनवलं ज्ञानोबाराला, कार्य ज्ञाना सारखा सारखा आम्हाला विचारतो आणि आमच्या वाऱ्या दूषित करतो, तू जाकी पंढरीला. माऊली ज्ञानोबारायांनी काकीमध्ये झोळी अडकवली. काका मला वाटलं नव्हतं तुमच्या तोंडातून अशा अभद्र शब्द येतील, जातो बघा मी पंढरीच्या पांडुरंगाच्या दर्शनाला. पंढरीला काखेमध्ये झोळी अडकून माऊली ज्ञानोबाराय निघाले. मुक्कामाच्या पहिल्या दिवशी पोहोचले. 5 गरु मधुकरी मागितले. ओम भवती भिक्षाम देही. अरे याला जर आम्ही भिक्षा टाकली तर लोक आम्हाला वाळी टाकतील, लोक आमच्याशी बोलणार नाही. माऊलीला पाहावं, लोकांनी दारं लावून घ्यावे. मजल दर मजल करत माझे माऊली पंढरी क्षेत्रामध्ये पोहोचले. चंद्रभागेचं स्नान केलं आणि दर्शनाच्या बारीला निघाले. तिथल्या कर्मठ लोकांनी पाहिलं, विचारलं, का रे आळंदीचाच का तू ज्ञानदेव? हो काका, ओळखलं का मला? बोलतो मी तुमच्याशी, पण आधी मी देवाचं दर्शन करून येतो. अरे आम्हाला तुझ्याशी बोलण्याची गरज नाही आणि तुला आमच्या देवाचं दर्शन करता येणार नाही. काका अन्याय करू नका बरं, पोटामध्ये अन्नाचा कण नाही, मजल दर मजल करत आलो हो. लोकांना मधुकरी मागावी तर लोकांनी कुणी मधुकरी सुद्धा मला देऊ नये. मी दर्शन करील बघा पांडुरंगाचं, आळंदीला निघून जाईल. अरे तुला सांगतो ना, तुला आमच्या देवाचं दर्शन करता येणार नाही. माऊली सहज म्हणू गेले, का हो, का बरं मला तुमच्या देवाचं दर्शन करता येणार नाही? त्या कर्मठ लोकांनी सांगितलं, तुझा हात जर आमच्या देवाला लागला तर आमचा देव बाटेल. माऊलींच्या मुखातले शब्द आहे, काका माझ्या हातानं जर तुमचा देव बाटत असेल तर हा देवच कसला. हे शब्द ऐकले, लाता घालून माऊली ज्ञानोबरायांना मंदिराच्या बाहेर काढलं. माऊली मंदिराच्या बाहेर उभा आहे, देवाला प्रार्थना करतात, देवा मजल दर मजल करत आलो रे, एकच इच्छा होती की पांडुरंगाचं दर्शन व्हावं, तुझं दर्शन करीन आणि आळंदीला निघून जाईल बघ देवा, तुला काही मागणार नाही. पण या लोकांना चांगली बुद्धी दे की जेणेकरून मला दर्शन करून देतील. वाट पाहिली पण लोक काय दर्शन कर म्हणेना. नंतर देवाशी बोलू लागले, देवा नाही रे या लोकांना चांगली बुद्धी, पण तू स्वयं ये मला दर्शन देण्यासाठी. देवा आतुर झालाय हा ज्ञाना तुझ्या दर्शनासाठी. पण त्याही वेळेला जगदीश्वरानं सुद्धा माऊलींना दर्शन द्यायला बाहेर आले नाही. आणि मग माऊली ज्ञानोबाराय व्याकुळ झाले आणि देवाशी बोलू लागले, देवा आता जर मला तू दर्शन द्यायला आला नाही ना तर घरी गेलं कीच मी माझ्या आई बाबाला तुझं नाव सांगून देईल. पण पुन्हा अंतकरण भरून आलं. ज्ञानदादा स्वतःच्या मनाशी बोलू लागले, ज्ञाना घरी जाऊन सांगशील तर कुणाला सांगशील? आई असती ना, आईला जर सांगितलं असतं ना, आई माझी काही चुकी नसताना तिथल्या कर्मठ लोकांनी मला लाता घालून मंदिराच्या बाहेर काढलं ग, माझ्या आईनं नाही काही केलं, पण नुसता मायेचा हात जरी डोक्यावरनं फिरवला असता तरी भाग गेला शीण गेला ही प्रचिती मला आली असते. आई बाबा देवा माझे जर बाबा असते ना, मी माझ्या वडिलांना जर सांगितलं असतं बाबा माझी काही चुकी नसताना तिथल्या कर्मठ लोकांनी मला लाता घालून मंदिराच्या बाहेर काढलं, माझ्या बाबांना नाही काही केलं, पण सांगितलं असतं ज्ञाना कुणी मारलं बघतो मी त्यांच्याकडे, तरी देवा मला समाधान झालं असतं. पण हे दुःख सांगू तर कुणाला सांगू? माझी आई नाही, माझे वडील नाही. माऊली ज्ञानोबर अंतःकरणातून देवाला प्रार्थना करतात, देवा की पडिले दूरदेशी माझा ठवे मानसे, पडिले दूरदेशी माझा ठवे मानसे,
पडिले दूरदेशी माझा आठवे मानसी, पडिले दूरदेशी माझा आठवे मानसी,
पडिले दूरदेशी माझा आठवे मानसी, पडिले दूरदेसी मज आठवे मानसी.
पडिले दूरदेशी मज आठवे मानसी, पडिले दूरदेशी मज आठवे मानसी.
नको नको हा वियोग कष्ट होता ते जीवासी, नको नको हा वियोग कष्ट होता ते जीवासी. दीन तैसी रजनी झाली हो माये, दीन तैसी रजनी झाली हो माये.
हो दीन तैसी रजनी झाली हो माये, दीन तैसी रजनी झाली हो माये.
पडिले दूर देसी मज आठवे मानसी. नको नको हा वियोग कष्ट होता ते जीवासी, नको नको हा वियोग कष्ट होता ते जीवासी. दीन तैसी रजनी झाली हो माये. देवा मनापासून ज्ञाना प्रार्थना करतो रे, पण देवानं दर्शन दिलं नाही. विनंती केली. आता मात्र माऊली सांगता तिथं थांबून उपयोग नाही, गेलं पाहिजे आपल्या आळंदीला. मजल दर मजल पंढरीच्या भूमीला प्रणाम करून माऊली निघाले. आळंदी क्षेत्रामध्ये पोहोचले आणि कुटिया लावून घेतली. कुटिया लावून घेतली. चिमुकल्या मुक्ताबाईला समजलं. चिमुकली मुक्ताबाई सामोरे आली आणि ज्ञानदादाला म्हणू लागली, दादा का बरं कुटिया लावून घेतलीस रे दादा तू? मुक्ताई बोलते तुला, मला माहिती गावामध्ये जावं, लोकांनी तुला त्रास द्यावा, कधीतरी मुक्ताईनं म्हणावं दादा फार भूक लागली, मला काहीतरी खायला घेऊन ये, मला मागण्यासाठी माझ्या खाण्याचं आणण्यासाठी तू जावं तर लोकांनी तुझ्या झोळीमध्ये दगडं टाकावे, तुला शिदा कोणी देऊ नये, दिला तरी मातीमध्ये मिसळून द्यावा, त्याचं दुःख तुला झालं ना दादा. मुक्ताई तुला आजपासून काहीच मागणार नाही, पण विनंती दादा तुला की तुला कुटिया उघडावी लागेल, तुला उघडावं लागेल. चिमुकली मुक्ताबाईंना सांगावं, दादा योगी कोण असतो, साधू कोण?
योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा,
योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा,
योगी पावन मनाचा, जाये अपराध जनाचा, जाये अपराध जनाचा, जाये अपराध जनाचा, हे साई अपराध जनाचा, हे माऊली हे विठ्ठला, हे विठ्ठला, हे विठ्ठला, विठ्ठला, हे विठ्ठला, साई अपराध जनाचा,
साहे अपराध जनाचा, अपराध रा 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 रा.